नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीची 3 दिवस मॅरेथॉन बैठक, मुंबईत येणार मोठा घडामोडींना वेग आणि तो वेग आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुका कधीही लागण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी कंबर कसली आहे. काही नेत्यांनी तर राज्याचे दौरे सुरू केले आहेत, तर काही पक्षांनी सभा घेण्यावर भर दिला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत 3 दिवसाच्या मॅरेथॉन मीटिंग आयोजित करण्यात आली आहे आणि ती आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. मुंबईत मोठ्या राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. महाविकास आघाडीचं मुंबईत 3 दिवस बैठक चालणार आहे. त्यानिमित्ताने महाविकास आघाडीचे सर्वच नेते मुंबईत तळ ठोकून राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटण्यासाठी महाविकास आघाडीची बैठक होत असून या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. गेल्या काही दिवसात काही आमदार आणि काही पक्षांचे नेते माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांना भेटून गेले आहेत. त्यामुळे या नेत्यांना महाविकास आघाडीत घ्यायचे की नाही यावरून बैठकीत चर्चा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकीचे हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. महाविकास आघाडीचे नेते 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईत बैठक होत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्यासह 3 पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत जागा वाटपाचा निर्णय घेतला जाणार आहे. या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला जाणार आहे. विद्यमान आमदारांना संख्या वळवून इतर जागांबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या बैठकीत कुणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अदलाबदलवरूनही चर्चा होणार आहे, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. या बैठकीत काही जागांचा अदलाबदलवरून चर्चा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्यासाठी ही तडजोड करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राजकीय वातावरण बदललेलं आहे. त्यामुळे कोणताही दगाफटका होऊ नये म्हणून महाविकास आघाडीचे नेते अत्यंत सावधानीपणे पाऊल टाकणार असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत कोणत्या जागा अदलाबदल होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्र पक्षांना जागा देणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील 3 पक्षांनी आपापसात जागा वाटप करून निवडणूक लढवली होती. छोट्या पक्षांना एकही जागा दिली नव्हती. त्यामुळे यावेळी समाजवादी पार्टी, डाव्या पक्षासह इतर घटक पक्षांना महाविकास आघाडीकडून जागा सोडल्या जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. आधी छोट्या पक्षांना किती जागा सोडायचा याचा निर्णय करण्यात येतील, त्यानंतर उर्वरित जागांवर ही बैठक चर्चा होऊ शकते असं सूत्राने सांगितलं जात आहे. नवे भिडू सोबत घेणार याकडे आपण एक लक्ष टाकूया.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात वातावरण चांगलंच बदललं आहे. अनेक छोट्या पक्षांचे नेते आणि आमदारांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. यात भाजपसोबत असलेले मित्र पक्षांचा समावेश होतो. बच्चू कडू यांनीही शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली होती. या सर्वांना सोबत घ्यायचे की नाही याची चर्चा या बैठकीत होऊ शकते असं संकेत मिळत आहे. त्यामुळे सुद्धा ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.